नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट काय आहे ते डिटेलमध्ये बघूयात. अकोलामध्ये तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी या ठिकाणी चौदाशे, कमीत कमी सातशे तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर मार्केटचे बाजारभाव वाढले पाहिजे. चंद्रपूर गंजवाडमध्ये तीनशे ऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी पंधराशे ते तेराशे, एखाद्या वकल्याला अठराशेपर्यंत तर जास्तीत जास्त सुद्धा पंचवीसशे, एक बावीसशे, एकवीसशे असे मार्केट पाहायला मिळत आहे. एक अर्ध्या चांगल्या क्वालिटीच्या मालाला जे आहे पंचवीसशेपर्यंत सुद्धा मार्केट आहे. मात्र सरासरी बाजारभाव जर बघितला चौदाशे, पंधराशे, सोळाशेच्याच दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये तर कमीत कमी एक हजार रुपये प्रति क्विंटल मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सात हजार नऊशे वीस क्विंटलची आवक या ठिकाणी काल आलेली आहे. यानंतर दौंड खेडगावमध्ये दोन हजार नऊशे साठ क्विंटलची आवक आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे सरासरी तेराशे जरा जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट आज दिनांक एकोणतीस तारखेला एक मिळालेले आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. सोलापूरमध्ये चौदाशे एकवीसशे रुपये मार्केट आहे.